जमते, चालेल चालेल, हा चालेल चालेल. आणि या स्पर्धेच्या समो समालोचनासाठी आपले सुरक्षा रक्षक पी एस जाधव यांचं इथं आगमन झालेलं आहे. एक उत्कृष्ट समालोचक, त्यांचं इथं युनिटच्या वतीने स्वागत करतो आम्ही. आता आपण सुरुवात करतोय श्री गणेशाच्या प्रतिमेचं पूजन करण्यात. मी विनंती करेन गावडे साहेबांना, वेदांती साहेबांना, म्हात्रे साहेबांना, त्यांनी आणि आमच्या सर्व सुरक्षा रक्षक मंडळातील सुरक्षा परिषदांनी.
आता चालू झालं. आता कम्फर्टेबल सगळं होईल आता सगळे.
काय माहित नाही, कालच मी गा- गाडी नव्हती, हे चावी नव्हती. काय माहित नाही, मग चावी नव्हती त्या काउंटरला बघ. चालेल,
कोणालाही कुठल्याही प्रकारची दुखापत न होता
ठीक आहे, मी काउंटरला फोन करते तिथे.
पार पडायला पाहिजे, आहे का नाही? कुठल्याही प्रकारचा कुठल्याही प्रकारचं गालबोट न लागता, कुठल्याही प्रकारची कर्मचाऱ्याला दुखापत न होता या ठिकाणी सगळी व्हावी अशी श्रींना प्रार्थना करतो.
मंगल मूर्ती.
होय देवा महाराजा.
अजून एक चार लागला पाहिजे. कारगरला धुवा उडून टाकू साहेब. अजून एक या. आता एक किलो वजन कमी झाला पाहिजे.
पुढची जबाबदारी ज्यांच्याकडे आहे, रायगड भवनची, टेन्शन नका घेऊ. अजून एक लागला पाहिजे.
आता मी आता रायगड बोलला पुढल्या वर्षी. हनुमान महाराज की.
चढी असेल.
आता पार्टनर साहेब आहे तिकडं शेती आहे ती.
अंगठी नका ठेवू, अंगठी नका ठेवू तिथे. नाही, पिटिशन साहेबासाठी काय मागणार?
दक्षता नको साहेब.
गणपती बाप्पा!
आता शिक्षण वाढू दे.
हे खोबरं भरा त्यात, खोबरं भरा त्यात.
दिघा वाढलाय ना दिघा.
चालू ठेवा.
सर्वांचे लाडके संतोष घरात साहेब यांनी श्रीफळ वाढून घ्यायचं.
बाजूला रे बाजूला.
तू फोटो काढ.
नंदन साहेब या.
काढा काढा काढा.
चला नंदन शिंदे या स्पर्धेचं संयोजक आयोजक दरवर्षी त्यांच्या अध्यक्षस्थानी त्यांना इथे श्रीफळ वाढवलं जातं. विनोद उपलब्ध चला चला पाया पडून घ्या चला. यंदा आमचे कामटे साहेब यांची मला वाटतं ही शेवटची स्पर्धा या युनिटची, तरी त्यांनी प्रत्येक वर्षी इथे आलं पाहिजे या आमच्या युनिटची त्यांना विनंती आहे. या श्रीफळ वाढवा.
माझी
येणाऱ्या मे महिन्यामध्ये आमचे कामटे साहेब रिटायर होतील, परंतु स्पर्धेला नेहमी त्यांचं सहकार्य असेल.
शेवटची मालिका, शेवटची लवकर रिटर्न होते.
ताकद संपली, ताकद संपली, ताकद संपली.
अगोदर मांदीला तुला लवकर रिटर्न होते. अरे बाबा शेवटची मॅच बोलला का शतक पूर्ती करावी त्यांनी. नाही, शेवटची मालिका, शेवटची मालिका ही.
राष्ट्रगीत सुरू कर.
Vindhya Himachal Yamuna Ganga Uchchal जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाए तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 जय. भारत माता की.
खाली बसा. राजाभाऊ शांत घ्या. राजाभाऊ प्लीज सहकार्य करा. आणि जबरदस्त चेंडू सीमा पार गेला. सामना सर्वांनी खाली बसून घ्या. सर्वांनी खाली बसून घ्या. समीर घरत आणि सोपान शिंदे आणि सोपान शिंदे. पहिला चौका सीमा. जबरदस्त सोपान शिंदे. सन्माननीय दुसरा
धावसंख्येमध्ये भर भर धावसंख्या या ठिकाणी झाली ती सात. चार चेंडू धावसंख्या झाली ती सहा. कशा प्रकारे गोलंदाजी करणार हाच तो अष्टपैलू खेळाडू नामांकित. पाहूया सर्व प्रेक्षक. मूर्ती लहान पण कीर्ती महान. सुंदर चेंडू लेफ्ट ऑन the over. आता म्हणतो की आपल्या देशात शोधून काढलाय तो फटकुला चेंडू. एक धावसंख्या काढण्यामध्ये यश. सोनू बघूया आपल्या संघाने काय करतोय तो. पुढचा चेंडू प्रति एकदा आता मात्र उंच चेंडू क्षेत्ररक्षण खाली आणि बॅटची कडे गेला चेंडू. खराब क्षेत्ररक्षण. परत एकदा पुढचा चेंडू प्रतीचा आणि परत एकदा बॅटच्या कडून चेंडू आणि या ठिकाणी तसेच वाशी वरली संघाचे संघनायक स्वरूपले होते आणि दो दोन्ही संघनायकांनी आपल्या प्लेयरला घेऊन या समोर कक्षाशी संपर्क साधायचा आहे. त्याला मैदानाकडे प्लेअर
सचिन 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 आपल्या फलंदाजीचा काय करतो सचिन?
सांगणार या ठिकाणी चांगली गोलंदाजी करताना पाहायला भेटतो तो शेलारच्या माध्यमातून. पुढचा सचिनला आता मध्ये रद्द पेटी गेले आहेत आणि परत एकदा झेलबार होते.
अंपायर काय झालं? आलेत तिथे.
जा. शिवर काय बोलता हो?
स्वागत.
ते मारले ते आहेत ना.
करण्यासाठी आपण या ठिकाणी आलो आणि चांगल्या गेमचं किंवा चांगल्या खेळाचं प्रदर्शन केलं. बऱ्याच बऱ्याच लेक्चर्स या ठिकाणी देण्यात आले. एक सुरक्षा रक्षक बोर्ड रायगड इथं या ठिकाणी चांगलं असं समालोचन करण्यात आलं, त्याचंही मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि वर्षानुवर्ष अशी परंपरा चालत राहो असं मी परमेश्वराकडे मागणी करतो. जय हिंद, जय भारत.
बंडा दिसला पाहिजे, बंडा दिसत नाही.
आगले साहेब बघा इकडं.
सन्मान चिन्ह देऊन
काय कोण मागतंय? या इथं मागतंय कोण? या इथं. साहेब बोला ना, या इथं. घ्यायचं का? उडवा. कुठं उडवलाय?
कुठं आहे? <laughs> परलाच नाही उरवा.
टॉस उडवलेला आहे. एक मिनिट. छापा बेलापूर सीबीडी संघाने टॉस जिंकलेला आहे. निर्णय बावीस. सुंदर चेंडू
नाही.
अशा प्रकारे तीन षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या येते बावीस. माफक आव्हान आहे फक्त ओलिवे संघाला. बघूया ओलिवे संघ तेवीस धावांचं आव्हान पार करतोय. दोन्ही संघ अतिशय सुंदर येथे अष्टपैलू खेळाडू असलेले दोन्ही संघ आहेत आणि हा मात्र अंतिम सामना चालू आहे. या
इथून इथून घ्या, हे नाही म्हणायला.
हो ना, सगळं ए साडू.
हे कशाला आला तू? हे व्हेज तिकडे बसले. कुणाला व्हेज पाहिजे? काय व्हेज पाहिजे? जेवायला आलाय? क्रिकेट खेळायला का जेवायला आलाय? मागे जावा मग. <laughs> हा व्हेज व्हेज.
मार्कवर आणि हा सुद्धा मारलेला फटका चौकार जातो का बघूया. आणि हा चौकार एम एम पाटील सरांच्या पेक्षा इथे ठाकूरने मात्र फारच म्हणजे अशा चांबड्या काढून घेणं हे शक्य नव्हतं, तेवढ्या चांबड्या काढलेल्या आहेत. पाटील गजने साहेब यांच्याकडून पाच हजार आणि हा कॅश आहे. थांबा. सामना विजय श्री उलवा संघाने हासिल केलेले. उलवा संघाचं अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. सदा शिंदे.
शिरको भवन खारघर ब. धन्यवाद.
दोघे दोन हजार. फिक्सर आहे, फिक्सर.
किती झाले आता?
वा पट्ट्या, खूप कामगिरी चांगली.
उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण करणाऱ्यांची पहिल्यांदा आपण निवड करतोय आणि सुंदर असं धावा वाचवणं किंवा झेल घेणं, आपण अशा खेळाडूंना सन्मान देतोय की ज्याने एक उत्कृष्ट झेल घेतला असा सगळी बेलापूर संघाचा जगदीश पिंटा करावकर उत्कृष्ट क्षेत्ररक्षक.
कुठे गेला घरा?
गेला का काय?
तसेच खारघरचे पण आहेत, तर रायगड बोर्डाचा पण माणूस आहे याच्यामध्ये. तुम्हाला काय वाटतं कोणाला बेस्ट बॉलर? पाटील होते. चांगली गोलंदाजी रिटर्न जाधवची या स्पर्धेत होती. विकेट काढला केलाय.
सगळ्यांनी ठोकले.
हा, बॉलरांची अक्षरशः पिसं काढली. याच्यामध्ये प्रितीश आहे, याच्यामध्ये सोपान आहे, याच्यामध्ये आपला ऋषी आहे, याच्यामध्ये नंदन आहे,
करावकर आहे, करावकर
रायगडचे आहेत भोपी आहे.
साधू शिंदे पण आहे.
बेस्ट बॅट्समॅन जाते प्रितीश पाटील उलवा. साहेबांना विनंती करते त्याने आपल्या हस्ते चांगली कामगिरी प्रितीश, असाच खेळत राहा. मालिकावीर पहिल्या सामन्यामध्ये कोळी आहेत, उलव्याचे आपल्या रायगड बोर्डाचे, त्यांची पण चांगल्या फलंदाजी झाली, परंतु नंतर भोपी आहे त्यांची पण फलंदाजी झाली, सोपानची पण फलंदाजी झाली. सगळे जे बॅटर होते बॉलरांची पण झाली, परंतु बॅटर असणारा संघ, बॅटर असणाऱ्या माणसाला क्वचितच असा, कारण आपण बघतो बॉलिंग पण असली पाहिजे, बॅटिंग पण असली पाहिजे, क्षेत्ररक्षण केले पाहिजे. आणि परत प्रथम देणाऱ्या सोपान शिंदेला आपण मालिकावीर घोषित करतो. सोपान शिंदे मालिकावीर तयारीने बसवण्याचा आम्ही विनंती करतोय म्हात्रे साहेबांना, त्यांच्यासोबत रमेश साहेब, कामटे साहेब, मग संघाला फायनलपर्यंत पोहोचवणारा खेळाडू पहिल्यांदाच त्याची झलक या स्पर्धेला या मैदानात बघायला भेटली. सोपान शिंदे मालिकावीर. संघ पहिल्याच सामन्यामध्ये गारद होऊन ब संघ सेमीफायनल पर्यंत पोहोचवण्यास मदत करणारे भोपी असतील, कोळे असतील, अजय असेल, बरेच पी एच पाटील, काय प्रदीप पाटील असतील, रोहन म्हात्रे असतील, असे ते खेळाडू त्यांच्या भरणा असले चांगले खेळाडू आहेत रायगड बोर्डामध्ये. पण चौथ्या क्रमांकाचे बक्षीस जातं रायगड बोर्डाच्या सुरक्षा रक्षकाच्या संघाला, तो त्यांनी स्वीकारावा. तुमचं अभिनंदन. पहिली स्पर्धा आम्ही तुम्हाला इथे खेळण्याची चान्स दिली.
हो, तुम्ही रायगड वाले का?
ती आली होती. सुरेश पाटील तुमचा सुपरवायझर आहे, त्यांनी विनंती आली, विनंती केली. विनंती करून आम्ही एक आमच्या सहकाऱ्यांना सांगितलं का आपण संधी दिली पाहिजे. याच्या अगोदर आम्ही इथं रायगड विरुद्ध ठाणाही मॅच खेळायचो, पण बोललो तुम्हाला वाव कमी भेटायचा त्याच्यामध्ये. तुम्ही आता पंचवीस जणांची नावं गेलीत, दोन टीम तुमच्या घेतल्या याच्यामध्ये, तर तुम्हाला स्पर्धा कशी काय वाटली?
स्पर्धा तर उत्तम झाल्या आपल्या आणि सगळ्यांना सपोर्ट करला, सगळे सपोर्ट केला मस्त सगळे. जेवणाची पण सोय झाली आणि सगळे व्यवस्थित खेळले. हा, आणि अशा प्रकारे आणखी परत आम्हाला चान्स द्या, सपोर्ट करू.
बलाढ्य अशी गल्ली जाणारी टिपी मढवीची टीम उलवा, उलवा नाही बेलापूर, उलवा संघाचं उलवा येते. बेलापूर संघाचं अभिनंदन. तृतीय क्रमांक थोडक्यासाठी संघ शेवटच्या क्षणाला पराभूत झाला, तुमचं अभिनंदन. द्वितीय क्रमांक नीट तिकडे द्या. काम आपण द्यायचं एक बक्षीस आपल्याला. कधी स्वप्नात नव्हतं वाटलं का संघ फायनल पर्यंत जाईल, पण आता गेला कसा तरी. आणि त्यांना उलवा संघ खूप खूप खेळलं चांगलं, धन्यवाद.
प्रथम क्रमांकाचं पारितोषिक एस के घरात आणि एम एम पाटील हे उलवा टीमला आता समर्पित करत आहेत. सर्वांनी टाळ्यांच्या कडकडाट, सर्वांनी टाळ्यांच्या कडकडाट सदा शिंदे साहेब, एम एम पाटील साहेब, मढवी साहेब, तसेच नवघरे साहेब, अनेक मान्यवर मंडळीच्या हस्ते हा सन्मान सोहळा इथे संपन्न होत आहे. आज की छत्रपती शिवाजी महाराज की.
समीर घरात आणि नंदन शिंदेसाठी जोरदार टाळ्या होत्या. दोघांनी इकडे या, घ्या लवकर. छत्रपती शिवाजी महाराज.